कोल्हापूरमध्ये जो दोन समाजामध्ये ताण निर्माण करण्याचा जो प्रयत्न होता ते पूर्णपणे ते आता संपलेलं आहे. गावाचं वातावरण आता शांत झालेलं आहे. ते आम्ही भिन्न भिन्न पद्धतीमध्ये 5 रायटिंगचे गुन्हा दाखल केलेले आहे आणि त्यामध्ये 33 माणूस अटक पण केलेले आहे. जो गावाचे दोन समुदायाचे माणसांचे बीच एकतेची भावना करण्यासाठी प्रयत्न चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आमचा बंदोबस्त लावलेले आहे. त्यामुळे आम्ही आपल्या माध्यमातून गावाचे सर्व माणसांना आवाहन करेल की ते कोल्हापूरची शाहू महाराजांची जी परंपरा आहे त्याचा भान ठेवून एकमेकाचे सोबत मित्रवत व्यवहार करायची सुरुवात करायला पाहिजे. त्यासाठी त्यांच्या पोलिसांच्या जर त्यांनी पोलिसांना जर त्यांचा सहयोग मिळाला तर बरं होईल. आजच्या दिवशी आम्ही 144 लागू केली होती. त्याचा अर्थ असा आहे की ते 5 किंवा 5 पेक्षा जास्त माणूस एक ठिकाणी काही ठिकाणी राहू शकत नाही. पण ते आता परिस्थिती नॉर्मल होत आहे.